नमस्कार, मी अनुष्का काळे तुमच्या सर्वांचे परत एकदा या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करते. रमाई आवास घरकुल योजना या योजनेचे जे लाभार्थी आहे त्यांना आम्ही आज भेट दिली आणि मी त्यांना साधा सोपी असा प्रश्न विचारला की तुमचं स्वप्न काय आहे? त्यांनी मला अगदी सुंदर असं उत्तर दिलं की मला माझ्या हक्काचं सुंदर असं घर हवं आहे. आणि रमाई आवास घरकुल योजना तर अशाच लाभार्थी त्यांचं स्वतःचं हक्काचं घर बांधण्याकरिता मदत करत असते. तर आपण या भागामध्ये त्यांच्याकडनं त्यांचीच कहाणी जाणून घेऊया की कशा प्रकारे त्यांनी या योजनेबद्दल संपूर्ण माहिती मिळवून घेतली आणि शेवटी आपलं हक्काचं घर हे आपल्या नावावर करून घेतलं. तर चला आपण या भागाला सुरुवात करूया.
माझं नाव बळीराम उफाडे आहे. मी रहाटेनगर टोलीमध्ये राहतो आणि मांगारुडी समुदायाचा आहे. दोन वर्ष आधी आमची वस्ती म्हणजे अशा परिस्थितीमध्ये होती की म्हणजे कुठले पण अधिकारी आले तरी आमच्या दारामध्ये उभं राहायलायक परिस्थिती म्हणजे अशी नव्हती त्यांची. आणि आज दोन वर्षाच्या नंतर आज अ, आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या यानं आम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळाला आणि आज आम्हाला पक्के घरं भेटले. म्हणजे कमीत कमी ए शंभरच्या वर घरं भेटले आणि लोकं आता चांगले राहायला लागले आणि म्हणजे शिक्षण पण आता शिकत आहेत मुलं बाळं. म्हणजे आधी तर लय परिस्थिती गंभीर होती, पण आता थोडं बरं आहे. आणि समाज कल्याण विभागाचे अधिकारी सहाय्य आयुक्त मॅडम आहे, सुकेशने तेलगोटे मॅडम, त्यांनी पण लय सहकार्य केलं आम्हाला आणि आता पण करत आहेत आणि त्यांच्यामुळे आम्हाला भरपूर लाभ मिळत आहे.
माझं नाव रुपेश लोंढे आहे. मी रहाटेनगर टोलीमध्ये राहतो. रहाटेनगर टोलीमध्ये मांगारुडी समाज या समाजाची ब्रिटिशकालीन म्हणजे शंभर वर्षा अगोदर बसलेली वस्ती आहे. अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये जीवन जगत असताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे लक्ष या वस्तीकडे गेले आणि त्यांनी पहिल्यांदाच कुठली योजना आम्हाला मिळाली म्हणजे ते रमाई घरकुल योजना. मोठ्या प्रमाणात लोकांना आता जवळपास तो आकडा दोनशेच्या जवळपास गेलेला आहे ज्यांना रमाई घरकुल योजनेचा लाभ मिळाला. भविष्यात असं वाटलं नव्हतं की आम्ही पण कधी या झोपड्यातून चांगलं आमच्या स्वतःच्या पक्क्या मकानामध्ये जाऊ आणि आम्ही पण चांगलं जीवन जगू. लाडकी बहीण योजना असो, अपंगांना व्हीलचेअर असो, अशाच प्रकारच्या अनेक योजना आता सा आम्हाला मिळत आहे. या सरकारचं आमच्याकडे लक्ष आहे. तसेच स समाज कल्याण विभाग ये- येथील अधिकारी सुकेशनी तेलगोटे मॅडम असो आणि तसेच अ, इथचे प्रादेशिक आयुक्त सिद्धार्थ गायकवाड सर हे नेहमी आम्हाला भेट देत राहतात. जवळपास पाच ते सहा वेळा सिद्धार्थ गायकवाड सर आणि सुकेशनी तेलगोटे मॅडम यांनी आमच्या वस्तीत येऊन स्वतः बघितलं आणि त्याची परिस्थिती बघून आता त्यांनी नवीन एक प्रपोजल शासनाकडे पाठवत आहे की यांना रोडाची, गटर लाईनची याच्यासाठी पण यांना खूप आवश्यकता आहे आणि शिक्षणासाठी पण खूप अ, आम्हाला म्हणत आहे की तुमचे पोरं पोरं आमच्या वसतिगृहामध्ये पाठवा. तर इथून एक असं आम्हाला एक वाटत आहे की इथनं काहीतरी आता आतापर्यंत जो समाज आहे अशा परिस्थितीमध्ये जगला, पण आता या मुख्य प्रवाहामध्ये लवकरच येईल असं आम्हाला. आणि यासोबत देवेंद्र फडणवीस साहेब यांचे खूप खूप आभार, जे आम्हाला योजनांचा लाभ मिळत आहे.
नमस्कार, मी सुकेशिनी तेलगोटे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण nagpur. समाजामधले जे दुर्बल वंचित घटक आहेत, त्या दुर्बल वंचित घटकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्याचं उत्तरदायित्व हे सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभाग अतिशय महत्त्वपूर्ण योजना राबवते सर्व लोकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी. त्यामधल्या ज्या आमच्या योजना महत्त्वाच्या आहेत, अ, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे, रमाई घरकुल आहे, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे, विद्यार्थ्यांसाठी रेसिडेन्शियल स्कूल आहेत, नंतर जे महिला आहेत महिलांसाठी योजना आहेत, जे तरुण पिढी ज्यांना आपला व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी स्टँडअप मनी मार्जिन योजना आहे, जे आमचे वृद्ध आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी वयोश्री योजना आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी तीर्थदर्शन योजना आहे. अर्थातच समाजातल्या प्रत्येक घटकांसाठी सामाजिक न्याय विभाग काम करतं. या योजना सर्व समाजाच्या अंतिम घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व सदैव तत्पर आहोत आणि मी सर्वांना या निमित्तानं आवाहन करते आणि विनंती करते की आपण या सर्व घटना, या सर्व ज्या आपल्या आहेत स्कीम्स आहेत, या योजना आहेत, त्याच्यासाठी तुम्ही आमची जी वेबसाईट आहे S C S W डॉ nagpur dot in यासाठी यावर आपण संपर्क साधावा. त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त कार्यालय nagpur येथे संपर्क साधावा. आपल्याला सर्व बाबींची विस्तृत माहिती इथे मिळून जाईल. धन्यवाद.
रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत कित्येक लाभार्थी यांनी आपलं सुंदर हक्काचं घर हे बांधून घेतलेलं आहे. आणि आज या भागात आपण इथेच थांबू. तोवर नमस्कार.